मला फार ठिकाणी राजकारण्यांची भूमिका करायला मिळाली आणि मिळाली नाही, पण अजितदादा मी तुम्हाला टसल दिली आहे. माझ्या धारावी बँक नावाच्या वेबसिरीजमध्ये मी मुख्यमंत्री होते. पुढचा भाग येणार आहे त्या वेबसिरीजचा, फक्त सीझन 1 आलेला आहे, सीझन 2 मध्ये माझं काय होतंय बघूया. त्यानंतर एक फार छान मराठी सिनेमा केला होता ज्याची मला आज आठवण आली, तो म्हणजे घराबाहेर. या सिनेमाची निर्मिती केली होती दिवंगत स्मिताताई तळवलकर यांनी आणि त्यात माझे बाबा असतात मोहन जोशी आणि आमचं पूर्ण घराणं राजकारण्यांचं असतं आणि मी कॉलेजमध्ये शिकणारी मुलगी असते. आणि फक्त कथेचा गाभा सांगते हं. तर त्या वर्षी काय होतं, महिलांसाठी राखीव सीट जाहीर होते आणि आम्ही सगळे जेवणाच्या टेबलावर असतो. मी कॉलेजला सुट्टी असते म्हणून घरी आलेली असते आणि जेवता जेवता बाबा माझ्या आईला म्हणतात, ते काम स्मिताताईंनी स्वतः केलं होतं, काय गं तू उभी राहतीस का? हा सिनेमा झालाय साधारण 20-25 वर्षापूर्वी. तेव्हा वाढता वाढता स्मिताताई खुर्चीवरून उठून उभ्या राहतात. त्या म्हणतात बोला की. तर ते म्हणतात अगं इथं उभं राहायला नाही सांगितलं, निवडणुकीला उभं राहतीस का? तर त्या म्हणतात नाही नाही नाही, मला भीती वाटते या सगळ्या गोष्टींची. आणि ते या लहान मुलीला भरीस पाडतात की तू तर काय तशी मोकळीच आहेस ना, आता तुझं शिक्षण संपत आलं, तू उभी राहा. ती उभी राहते आणि नंतर राजकारण ह्या प्रांतच तिला माहिती नसतो, तिला फक्त बाबांचा मोठेपणा माहिती असतो. आणि एकदा ती जेव्हा उभी राहते तेव्हा तिला स्वतःची मतं आहेत याची जाणीव होते, आपण कुठल्या तत्वानी चालायचं याची तिला जाणीव होते आणि ती त्या घराणेशाही विरुद्ध बंड पुकारते. आणि तो सिनेमा अगदीच बघण्यासारखा आहे, कारण इतक्या वेगवेगळ्या पातळीवर तो लिहिला गेलाय. संजय सूरकर त्याचे दिग्दर्शक होते आणि फार चांगले चांगले कलाकार होते त्यामध्ये, प्रशांत दामले, किशोर कदम, स्वतः स्मिताताई, सचिन खेडेकर, मृणाल कुलकर्णी. अगदी जरूर बघा तुम्ही तो सिनेमा. आज मला माझी एक छोटीशी वैयक्तिक आठवण सांगायची आहे. ललिता सांगत होती तेव्हा मी ऐकलं की ती अतिशय साध्या घरातनं आलेली आहे. आपण म्हणजे माझ्या वयाची अनेक माणसं साध्याच घरातनं आलेली असतात, तेव्हा आपल्याला श्रीमंती ओळखीची नव्हती, तेव्हा भारतात एवढा पैसा आला नव्हता आणि आपलं राहणीमान तेव्हाही साधं होतं, आजही साधं आहे. तिने ज्या माण प्रदेशाचा उल्लेख केला त्या माण प्रदेशात मी पाणी फाउंडेशनतर्फे श्रमदानाला गेली आहे.
आणि आंधळी कोरेगाव हे माझं गाव, जिथं मी श्रमदान केलं आणि जागरूकता वाढवली, त्या नागरिकांना माझ्या गावाला पाणी फाउंडेशनचं पहिलं पारितोषिकसुद्धा मिळालं होतं. ही वेगळी आठवण, ही अलीकडची आठवण झाली. पण तो तिने जो उल्लेख केला की साध्या घरातनं आम्ही मुली आलेल्या आहोत, तर माझी परिस्थिती तीच होती. दादांनी वापरलेली सायकल दुसऱ्या भावानी वापरली, त्यांनी वापरलेली सायकल मला मिळाली. याच्याबद्दल जो मला राग आला होता आईबाबांचा की आपल्याकडे मला नवीन सायकल का नाही घेत तुम्ही, सेकंड हँड पण नाही थर्ड हँड सायकल मी वापरायची, कुणीतरी वापरलेली पुस्तकं मी वापरायची. आणि मी फार लहान होते वहिनी तेव्हा मला या क्षेत्रात काम मिळायला लागलं. अक्षरशः 16 वर्षाची होते तेव्हा मी गिरीश कर्नाड सरांकडे ऑडिशन दिली होती आणि त्यांच्या चित्रपटासाठी माझी निवड झाली होती. मग डॉक्टर जब्बार पटेलांनी मुक्तासाठी मला संधी दिली होती, मुक्ता या सिनेमासाठी. पण आमच्याकडे ना परिस्थिती इतकी साधी की आमच्या घरी फोन नव्हता. गिरीश कर्नाडांचा फोन जेव्हा आला, माझी निवड झाली आहे हे सांगायला, तेव्हा तो माझ्या काकूच्या घरी आला होता. मग तिने हाक मारली की अगं सोनाली तुला फोन आलाय बंगलोरहून. मग मी पळत गेले. आणि मी लहान होते, कॉलेजमध्ये होते, तर मी घरी खूप चिडचिड करायचे की काय आपल्याकडे फोनसुद्धा नाही, काहीच कसं नाही आपल्याकडे. म्हणजे असं तक्रार वाटते ना बाकीच्या मैत्रिणींना कसं त्यांच्याकडे त्यांचे आई-बाबा त्यांना टू व्हीलर घेऊन द्यायचे, कुणाला सोन्याची अंगठी मिळायची वाढदिवसाला. आमच्याकडे आई औक्षण करायची आणि काहीतरी गोड पदार्थ करायची, एवढंच एक सेलिब्रेशन असायचं. आम्ही ना कधी कोणाला पार्ट्या दिल्या ते मनातच आलं नाही, परिस्थितीच तशी नव्हती. पण फोन नाही ही गोष्ट मला फार डाचत होती. आणि अजितदादा तुमची ना चिंचवडला एक सभा होती आणि तुमच्याबद्दल जनमानसामध्ये एक अशी प्रतिमा होती आणि आहे की तुम्ही आमची कामं कराल. तर माझे बाबा बस पकडून, मी पुण्यात राहते, म्हणजे आईबाबांचं घर म्हात्रे पुलाच्या जवळ आहे, बाबा बस पकडून चिंचवडला गेले होते, मी कुठेतरी शूटिंगला गेले होते. आणि बाबा मनात ठरवून गेले होते की आज आपला नेता आहे ना, आपण त्यांना आपलं गाऱ्हाणं सांगूया. म्हणजे इतका आमच्याकडे साधेपणाचा कळस की आम्ही अजून नाव नोंदणी केलेला फॉर्म, आपला नंबरसुद्धा जपून ठेवला नव्हता. तर माझे बाबा अजितदादांच्या सभेला गेले, तिथली गर्दी बघून दडपून गेले, पण असंच वाट काढत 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 अजितदादांपर्यंत पोचले आणि दोन वाक्य बोलले की आमच्या घरी फोन नाही हो, फार म्हणजे आम्हाला अडचण होते. आणि अजितदादा तुम्ही त्यांना ना खूप चांगल्या पद्धतीने आश्वासन दिलं होतं की करूया आपण काहीतरी. बरं, काही पद्धत पाहिजे, स्वतःचं नाव सांगावं, अर्ज क्रमांक सांगावा, काहीच नाही. पण आमच्या नेत्यांनी दोन शब्द सांगितले की आपण काहीतरी करू तुमच्यासाठी, याचा माझ्या बाबांना एवढा आधार वाटला होता. कारण साधी माणसं म्हणजे काय असतात? साधी माणसं म्हणजे आपण मत देणारी माणसं असतो, आपण ही जगरहाटी चालवणारी माणसं असतो, पण आपण केवढ्या मोठ्या अपेक्षेने आपल्या नेत्याकडे बघत असतो आणि त्या नेत्यांनी आपल्या अस्तित्वाची दखल घेतली याचंच माझ्या बाबांना इतकं महत्त्व वाटलं होतं की ते आनंदाने घरी आले होते. आणि आम्हाला सगळ्यांनाही खूप आनंद झाला होता की वा वा, अजितदादांना तुम्ही भेटलात, किती मोठी गोष्ट आहे. तर तुम्ही जो शब्द दिला होता अजितदादा की तुम्ही आमच्यासाठी काहीतरी करणार, तो तुम्ही आज तागायत पूर्ण करताय आणि आज या सन्मानाच्या रूपाने, या शाबासकीच्या रूपाने पूर्ण केलेला आहे. तुम्हाला आमचे लीडर म्हणून अभिमान वाटेल असंच आम्हा सर्व विजेत्या मुलींकडून, विविध वयोगटातल्या विविध क्षेत्रातल्या मुलींकडून काम होत राहील आणि आम्ही आपल्या देशाची मान उंचावत ठेवू याचं मी एकदम खरं आश्वासन देते. मनापासून आभार. भेटूया.